नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र. घोरकष्टोद्धरण स्तोत्र 5 श्लोकांच्या मांगल्याची वृद्धी करणारे आहे. तसेच जो कोणी या स्तोत्राचे नित्य भक्तीने पठण करेल तो श्री दत्ताला प्रिय होईल. जो कोणी हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र पूर्ण श्रद्धेने व भक्तीने म्हणतो त्याच्यावर आलेली भयंकर संकटे नष्ट होऊन तो सही सलामत सुटतो. प्रत्येक संसारी माणसावर अनेक संकटे येतात. अशा वेळी कुणाचीही कुठूनही काही मदत मिळत नाही, काय करावे हेच सुचत नाही. तेव्हा या स्तोत्राचे रोज 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करावे आणि काय चमत्कार घडतो त्याची जाणीव होईल. अत्यंत कठीण काळात संकटाचे निवारण करण्यासाठी किंवा किमान त्या संकटाला सहन करण्याचे मानसिक बळ यावे यासाठी या स्तोत्राचे व्रत म्हणून पठण करावे. तर घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा अर्थ आपण समजून घेऊ. श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे देवादिदेवा श्रीपाद श्रीवल्लभा, तू नित्य निराकार निर्विकार आहेस. तूच स्वयं श्री दत्तात्रयाचं स्वरूप आहेस. आमच्या प्रार्थनेला तू फलद्रूप करून आपल्या चरणात घे आणि आमचे रक्षण कर. आमचे सर्व प्रकारचे दुःख क्लेश यांचा तू हरण कर आणि आम्ही तुझी भक्ती करतो, तुझे सुंदर नामाचे गुणगान करतो, कीर्तन करतो. घोर कष्टातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला नमस्कार करतो. त्वं न माता त्वं पिता त्वोदिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. तू माता, तूच पिता, आप्त बंधू भ्राता आहेस. हे सद्गुरु, तूच त्राता आहेस. अर्थात आम्हाला या घोर क्लेशातून काढणारा तूच आहेस. तूच आमचे योगक्षेम चालवणारा आहेस. तुझ्या विना कोणीच आमचं नाही. तूच सर्वस्व आहे. हे विश्व तुझ्याच रूपाने विनटले आहे. हे त्रिविक्रम भारतीला विश्वरूप दाखवणाऱ्या श्री दत्ता, घोर कष्टातून आमचा उद्धार कर आणि आम्ही तुला नमस्कार करतो. पापम तापम व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं न वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे ईश्वरा, तूच आमचे पाप ताप हरण करणारा आहेस. तूच सर्व व्याधी दैन्य दुःख दारिद्र्य निवारण करणारा आहेस. या जन्म मरणाच्या भीती आणि क्लेशातून मुक्त करणारा तूच आहेस. तुझ्याशिवाय दुसरं कोणीच हे करू शकत नाही. तूच सद्गुरू आहेस. घोर कष्टातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला नमस्कार करतो.
नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता पूर्वात्रियानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे सद्गुरु, तुझ्याशिवाय आम्हाला तारणारा कोणी नाही. आम्हाला देणारा आणि आमचं भरण पोषण करणारा पण तुझ्याशिवाय कोणी नाही. तेव्हा हे सद्गुरु, आम्ही तुला अनन्य शरण आलो आहे, कारण तूच आमचा देव आहेस. हे अत्रिपुत्र, आमच्यावर अनुग्रह कर, घोर कष्टातून आमचा उद्धार कर आणि तुला आम्ही नमस्कार करतो. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे अखिलानंद मूर्ते, तूच जगातल्या सगळ्या आनंदाची साक्षात मूर्ती आहे. आम्हाला धर्मावर प्रीती दे, सन्मती आणि तुझी अर्थातच देवाची भक्ती दे. हे देवा, आम्हाला सत्संग अर्थातच चांगल्या लोकांची साथ दे. जगातले भोग भोगून आम्हाला मुक्ती दे. तुझ्या चरणी आमचा सतत भाव असो हीच आसक्ती दे. घोर कष्टातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला नमस्कार करतो. श्लोक पंचकमेतद्यो लोकमंगलवर्धनम प्रपठे नियतो भक्त्याश श्री दत्तप्रियो भवेत. वरील 5 श्लोक लोकांच्या मांगल्याची वृद्धी करणारे आहेत. तसेच जो कोणी या स्तोत्राचे नित्य भक्तीने आणि श्रद्धेने पठण करेल तो श्री दत्तप्रभूंना प्रिय होईल. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.